मित्रांनो, विधानसभेचं निवडणुकीचं रिझल्ट लागलंय. महाराष्ट्रात बीजेपीचं सरकार झालंय. कोण जिंकलंय, कोण हरलंय, कोणता पक्ष जिंकलंय, कोणता पक्ष हरलाय, कोणाचं आलंय हे महत्त्वाचं नाही. पण या निवडणुकीत शेतकरी मात्र हरला मित्रांनो. सोयाबीनला 3000 रुपये भाव, 4च्या आत, कापसाला 6 आणि 7,000 रुपयाच्या आत भाव. तरी शेतकऱ्यांनी शेतकरी म्हणून मतदान केलं नाही. तरी शेतकरी हे सर्व विसरलंय. एक तर शेतकऱ्यांना पीक झालं नाही, उत्पादन सुद्धा झालं नाही. उत्पादन खर्च देऊ केलं होतं बीजेपी सरकारने, नरेंद्र मोदींनी. अच्छे दिन येणार होतं म्हणतंय, 10 वर्षा अगोदर सांगितलंय अच्छे दिन येणार होते, हे विसरलोय आपण. शेतकऱ्यांना भाव ते मिळवून देण्याचं हमी बीजेपी सरकारनं 10 वर्षा अगोदर दिलं होतं, हे विसरलोय आपण. आज शेतकरी मरू लागलायत, आत्महत्या करू लागलायत, शेतामध्ये काही पीक नाही येत आहेत, पीक तर येत नाहीत, शेतमालाला भाव नाहीत, तरी आपण विसरलो. का विसरलो? कारण आपल्या जातीचा उमेदवार उभा होता. सरकारने या <clears throat> राजकारण्यांनी बटेंगे तो कटेंगे नारा दिलाय, म्हणजे धर्मावर राजकारण केलंय, जातीवर राजकारण केलंय आणि आपणही त्या मुद्द्यावर आपण चालत राहिलो. बटेंगे तो कटेंगे धर्मावर नाही झालंय मित्रांनो, शेतकरी बाटला गेलाय. कारण शेतकरी शेतकरी म्हणून मतदान केलं नाही. शेतकरी या जातीचा त्या जातीचा शेतकरी, आता मी कोणत्या जातीचा आहोत, बंजारा असो, मराठा असो, तेली असो, जे काही असो, SC असो, जे काही असो, मी जात म्हणूनच मतदान केलं यावेळेस. कोणीही असो शेतकरी हा शेतकरी म्हणून मतदान केलं नाही, म्हणून आपण बाटल्या गेलोय. बटेंगे तो कटेंगे, वाटल्या गेलोय आपण, वाटल्या गेलोय, बट गए हम. धर्मावर नाही, शेतकरी म्हणून वाटल्या गेलोय, बट गए हम, क्योंकि हमने एक शेतकरी म्हणून मतदान नहीं की और इसका अभी भोगना पड़ेगा, हमको भुगतना पड़ेगा. अभी बीजेपी सरकार आएगी और 5 साल है उनके पास, 5 साल आहे त्यांच्याजवळ. शेवटी 2 महिन्यात खेळ केलाय त्याने, शेवटी 2 महिन्यात लाडकी बहीण, शेतकऱ्यांना अनुदान 5,000 10,000, शेतकरी सोयाबीन कापूस अनुदान, एवढे पैसे फेकले. 20, 25, 30 हजारमध्ये आपण विकल्या गेलो.
का? 2 महिन्यात खेळ केलाय त्याने. लाडकी बहिणींना पैसे दिले, आपल्या घरी खूप पैसे आले. त्या अगोदर खूप रोष होता, कारण लोकसभेमध्ये त्यांच्या विरोधात मतदान केलं होतं आपण. त्यांना माहीत होतं की यांना पैसे द्यावं लागते, हे पैशावर चालणारे लोक आहेत, त्यांना काही नाही, दुसरं दिमाग नाही. 4 महिने 4 वर्ष 10 महिन्याचं सर्व काळ विसरलोय आणि शेवटी 2 महिन्याचं काळ आपण लक्षात ठेवलंय आणि त्यानुसार मतदान केलंय. मग काय करणार ते? अजूनही 4 वर्ष 10 महिने आपल्याला लुटणार आणि शेवटचे 2 महिने त्यांच्यासाठी पुरेसे आहेत. शेवटचे 2 महिने ते गेम करणार, तुम्हाला जितके पाहिजे तितके पैसे देणार, शेवटी अजून फेकणार 20,000 रुपये. अरे शेतकऱ्यांना 20,000 रुपये द्या, हेक्टरी मदत द्या. 5 वर्ष भाव नाही देणार, काही नाही ठेवणार, भिकारी ठेवणार, भिकारी आपल्याला एकदम भिकारी. आता तुम्हाला वाटतंय का ते भाव देते? काही नाही, डोक्यातून काढा तुम्ही. आता भाव नाही, शेतकरी कर्जमाफी नाही, कर्जमाफी असो अनेक अनेक, आता नंतर बोलू कर्जमाफीवर, काही जे मुद्दे आहेत ते नंतर बोलू. पण माझा मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, बच्चू कडू सारख्या उमेदवाराला आपण हरवलंय. चला नंतर बोलू, आपणही हरलोय. शेतकरी शेतकरी म्हणून हरलाय, जातीवाद मधून म्हणून जिंकलाय. आता बघूया तुम्हाला जातीवाद पोचतोय की एक शेतकरी पोचतोय, शेती पोचतोय तुम्हाला की जात पोचतोय, आता तुम्हीच बघा. मी आपल्याला सांगू इच्छितो की तुम्ही जर एक शेतकरी म्हणून मतदान केलं असेल तर कमेंटमधून नक्की सांगा हो म्हणून, आणि एका जातीवादावर मतदान केलं असेल तर कमेंटमध्ये काही लिहू नका, कारण शेतकरी म्हणून नाही मतदान केलं तर आपल्याला भोगावेच लागणार. जय हिंद, वंदे मातरम.